श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास हरितालिकेनिमित्त असणार आहे. कारण 26 तारखेला 26 ऑगस्ट 2025 रोजी वार येत आहे मंगळवार, या दिवशी असणार आहे hartalika व्रत. बघा, विवाहित महिला तर हे व्रत करतात, परंतु कुमारिका देखील हे व्रत नक्कीच करू शकतात. विवाहित महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी, आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होण्यासाठी आणि आपला संसार सुखाचा होण्यासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका मुली ज्या आहे त्या आपल्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी, आपलं जे काही सांसारिक आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीने सुरू होण्यासाठी हे व्रत करत असतात. त्यामुळे या व्रताला तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांसाठी हे व्रत केलं होतं आणि त्यानंतर अनेक तपश्चर्या केल्यानंतर भगवान शंकर हे जे आहे ते त्यांना प्रसन्न झाले होते. अशी एक छोटीशी कथा आहे, ती नक्कीच तुम्ही ऐकलेली असेल. तर आता आपल्याला हरितालिकेच्या दिवशी पूजा तर करायचीच आहे, पण हरितालिकेची कथा देखील ऐकायची आहे. जिथे आपण पूजा करतो तिथे गुरुजी वगैरे असतील तर ते कथा सांगतच असतात, पण त्या ठिकाणी गुरुजी वगैरे नसतील तर महिलांनी मिळून ती कथा वाचायची आहे, ऐकायची आहे. किंवा तुम्ही घरी आल्यानंतर किंवा तुम्ही घरी पूजा मांडणी करणार असाल तर तुम्ही यूट्यूबवर देखील ती कथा ऐकू शकतात किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही ती वाचू शकतात. कारण आपण जोपर्यंत कथा वाचत नाही तोपर्यंत आपलं व्रत पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. आता हरितालिकेचं व्रत तर आपल्याला करायचंच आहे, पण नेमकं यासाठी शुभ मुहूर्त कुठला आहे, कुठल्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण उपवास तापास करतो तर त्यासाठी शुभ मुहूर्त बघणं देखील गरजेचं असतं. तर त्यासाठी आता शुभ मुहूर्त कुठला आहे हे आपण जाणून घेऊया. आता ही जी तिथी असणार आहे ती 25 ऑगस्ट 2025 रोजी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ती तिथी 26 ऑगस्ट दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला जर शुभ मुहूर्तच पाळायचा असेल तर तुम्ही 26 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारच्या दिवशी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत म्हणजेच काय तर 2 वाजेपर्यंत तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. बघा, शुभ मुहूर्ताला देखील तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण सगळंच काही करणार आहोत तर मग वेळेत पूजा झालेली नक्कीच चांगली. त्यामुळे तुम्ही 26 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत ही पूजा करून घ्या. या व्यतिरिक्त काहींना ह्या वेळेमध्ये पूजा करणं शक्यच झालं नाही तर त्यांनी त्यानंतर केली तरीही चालेल, पण त्यानंतरचा देखील जो राहुकाळ आहे त्या काळामध्ये तुम्हाला पूजा करायची नाही. तर मंगळवारच्या दिवशीचा जो राहुकाळ असणार आहे तो दुपारी 3 वाजून 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे या 1.5 तासामध्ये तुम्हाला पूजा करायची नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला 2 वाजेपर्यंत तर पूजा करून घ्यायचीच आहे, पण क्वचित काही कारणास्तव तुम्हाला जर ह्या कालावधीमध्ये पूजा करणं शक्य झालं नाही, त्यानंतर जर तुम्हाला करायची असेल तरीही मात्र तुम्हाला 3 वाजून 4:30 मिनिटांपर्यंतचा जो काळ आहे तो तुम्हाला पूजेसाठी द्यायचा नाही. या काळामध्ये तुम्हाला पूजा करायची नाही. हवं तर त्यानंतर मात्र तुम्ही करू शकतात, पण शक्यतो फार उशीर करू नका. 2 वाजेपर्यंत पूजा करून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आता या ठिकाणी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितलेला आहे. त्यानंतर असाही प्रश्न पडतो की आम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग डबल आंघोळ करून आम्ही पूजा करू शकतो का? तर हे बघा, आपल्याकडे साधारणतः 4 दिवसांपर्यंत कुठलीही पूजाविधी केली जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला चौथा दिवस असेल तर तुम्ही डबल आंघोळ करूनही तो दिवस चौथाच असणार आहे, त्यामुळे तुम्ही पूजा करू नका. या व्यतिरिक्त तुम्ही नामस्मरण नक्कीच करू शकतात, उपवास देखील करू शकतात, त्याचं देखील पुण्यफळ तुमच्या पदरी पडणारच आहे. कारण मासिक धर्म म्हटलं तर आपण जाणून बुजून ह्या गोष्टी करत नाही, निसर्गाचा तो नियम आहे. त्यामुळे फार ह्या गोष्टी मनाला लावून न घेता फक्त उपवास करा, नामस्मरण करा, त्याचंही पुण्यफळ तुम्हाला मिळणारच आहे. त्यासोबतच बऱ्याच महिलांना हाही प्रश्न पडतो की नेमकं शुभ रंग कुठला घालावा. तर हे बघा, नेमकं हरतालिकेच्या पूजेला कुठला शुभ रंग आहे या बाबतीत अजून तरी कुठेही उल्लेख केलेला नसतो, पण तरीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग घालू शकतात. फक्त त्यामध्ये काळा, निळा हे जे 2 रंग आहे ते शक्यतो तुम्ही वापरू नका. करडा अशा ज्या प्रकारचे रंग आहे ते शक्यतो तुम्ही वापरू नका. मग तुम्ही लाल, केशरी, पिवळा, गुलाबी हे जे उठावदार रंग आहे किंवा आपल्या सौभाग्याशी जोडलेले जे रंग आहे ते नक्कीच तुम्ही वापरू शकतात. तर तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी, केशरी यापैकी कुठलाही एक रंग वापरू शकतात. बांगड्यांचंही अगदी तसंच आहे. तुम्हाला जर मॅचिंग बांगड्या साड्यांवर घालायच्या असतील तर नक्कीच तुम्ही त्या घालू शकतात, पण शक्यतो आपल्याकडे हिरव्या बांगड्या घातल्या जातात. हिरव्या बांगड्यांचं विशेष असं महत्त्व आहे. लग्नाच्या वेळेस देखील आपल्याला हिरवा चुडा भरला जातो. क्वचित काही ठिकाणी लाल रंगाच्याही बांगड्या भरल्या जातात, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही हिरवा किंवा लाल रंगाचा चुडा भरू शकता. तर स्वामी भक्त हो, हरितालिकेचा शुभ मुहूर्त या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. कुठल्या वेळेत पूजा करायची नाही हे देखील सांगितलेलं आहे. केस धुण्याच्या बाबतीत नियम काय आहे तर बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे. आता केस धुण्याच्या बाबतीतही प्रत्येक गावानुसार, प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या प्रथा आहे. काही ठिकाणी आवर्जून उपवासाच्या दिवशी केस धुतले जातात, तर काही ठिकाणी असं म्हटलं जातं की उपवासाच्या दिवशी केस धुतल्याने आपलं चंद्रबळ कमजोर होत असतं, त्यामुळे केस धुतले जात नाही. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे यावर सगळं काही अवलंबून असणार आहे. तरीही तुमच्या मनात शंका राहू नये म्हणून जर तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही नक्कीच त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 चमचा कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग त्या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहे. म्हणजे मनामध्ये कुठली शंकाही राहणार नाही आणि तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही तेही धुवू शकतात. या व्यतिरिक्त ज्यांचा मासिक धर्माचा 5वा दिवस असणार आहे त्यांनी चौथ्या दिवशी जरी डोक्यावरून पाणी घेतलेलं असेल तरीही त्यांनी 5व्या दिवशी देखील पुन्हा एकदा डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि मग पूजेला बसायचं आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी होता होईल तेवढ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमची कुंडली जाणून घ्यायची असेल, कुंडलीतील दोष आणि त्यानुसार उपाय जाणून घ्यायचे असतील तर आपल्याकडे फक्त आणि फक्त 201 रुपयामध्ये कुंडली मार्गदर्शन केलं जातं. त्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर खाली दिलेला नंबर आहे त्यावर तुम्ही साधू शकता.
या व्यतिरिक्त आपल्याकडे सगळ्या प्रकारचे रत्न देखील उपलब्ध झालेले आहे. फक्त आपली गुरुपुष्यामृत योगाची आणि श्रावणातली जी ऑफर होती ती आता संपलेली आहे. त्यासोबतच आपल्याकडे रत्न देखील अवेलेबल आहे. तुम्हाला जर तुमच्या राशीनुसार रत्न हवे असतील, तुमच्या कुंडलीतील दोष पाहून तुम्हाला रत्न घ्यायचा असेल, तुमचे ग्रहमान मजबूत करून घ्यायचे असतील तर निश्चितच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. बाहेर ज्या रेटमध्ये रत्न उपलब्ध असतात त्यापेक्षा नक्कीच आपल्याकडे कमी दरामध्ये रत्न उपलब्ध आहे आणि अगदी नॅचरल रत्न आपल्याकडे असणार आहे. त्यामुळे त्वरित संपर्क साधा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.